बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत होत आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार nashik येथील नागरिकांना होता येत नसले तरी nashik येथील पेठ फाटा पंचवटी परिसरात संकटमोचन हनुमान मित्र मंडळ यांच्याकडून अयोध्या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने 5000 लाडू तसेच 5000 केळी वाटप संपन्न होत आहे. श्रीराम मंदिर तसेच श्रीराम लल्ला प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील यावेळी करण्यात येत आहे. दुपारी सामूहिक रामरक्षा, सामूहिक आरती असे विविध कार्यक्रम संपन्न होत असून सुनील भाऊ पाटील यांनी अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
संकट मोचन हनुमान मित्र मंडळ पेठ फाटा यांच्या वतीने श्री श्री अयोध्या येथे राम मंदिराचे भूमी आपलं प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या निमित्ताने पेठ फाटा परिसरातील हनुमान मंदिरात लाडू व केळी वाटप करण्यात येत आहे.
अयोध्येतील राम मंदिराची प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावर पंचवटी परिसरातील हनुमान मित्र मंडळातील सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी यांनी आज लाडू आणि केळीचं वाटप करून मोठ्या प्रमाणात हे सगळं आनंदाक्षणी सगळ्यांना वाटप करण्यात येत आहे आणि वाटप करत आहे.
अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर साजरा करण्यात आलेला आजचा श्री ramlalla महोत्सव याच्या निमित्ताने आमच्या पंचवटीतील श्री संकटमोचन हनुमान मंदिर यांच्या वतीने आम्ही दरवर्षी हनुमान जयंती साजरी करत असतो. त्याच पद्धतीने आजच्या या अयोध्येतील कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या या मंदिराच्या मार्फत आम्ही नागरिकांच्या मागणीस्तव नागरिकांना आम्ही या आमच्या ट्रस्टतर्फे केळी आणि बुंदीचे लाडू या प्रसादाचं आम्ही वाटप करत आहोत. जवळजवळ पंचवटी परिसरामधील आमचं एकमेव असं एक ट्रस्ट आहे की या ट्रस्टच्या माध्यमातून जवळजवळ आम्ही आज 5000 लाडू आणि 5000 केळींचं वाटप आम्ही भक्तांना केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि जवळपासचे आमचे सगळे मित्र बांधव हे सगळे उपस्थित होते. अजून देखील आमचा हा कार्यक्रम हा खूप उत्साहात सुरू आहे. दरवर्षी आम्ही ह्या पद्धतीने कार्यक्रम करणार आहोत.
यावेळी प्रभाकर पाटील, हरीशभाई पटेल, दामूशेठ साखला, प्रकाश किरगी, अनिल लोखंडे, सुधीर नवसरे, शिवाजी सराफ, दिलीप नंदवानी, सनी चौधरी, सनी संगमनेर, अमीर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.